सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या विजयनगर कुपवाड येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या प्रस्तावास तातडीने मंजुरी द्यावी, तसेच या इमारतीसाठी एक्क्याऐंशी कोटी रुपये निधीची तरतूदही करावी, अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विधिमंडळ अधिवेशनादरम्यान केली आहे. याबाबत त्यांची मुख्यमंत्र्यांबरोबर सविस्तर चर्चाही झाली. आमदार गाडगीळ यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितले की महापालिकेची सध्याची प्रशासकीय इमारत सांगलीतील राजवाडा चौक नजीक आहे, परंतु हे कार्यालय मिरज आणि कुपवाड परिसरातील नागरिकांना दूरचे ठरते. त्यामुळे सांगली, मिरज आणि कुपवाड या तीनही शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी विजयनगर कुपवाड येथे नवीन प्रशासकीय इमारत बांधणे आवश्यक आहे. यासाठी महापालिका क्षेत्रातीलच विजयनगर येथे रिव्हिजन सर्वे नंबर एकशे पंचवीसमधील जागा उपलब्ध आहे. त्या ठिकाणी प्रशासकीय इमारतीचा एक्क्याऐंशी कोटी बारा लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला. आमदार गाडगीळ यांनी सांगितले की सध्याची महापालिकेची आर्थिक स्थिती प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी पुरेशी सक्षम नाही. त्यामुळे शासनाकडूनच शंभर टक्के अनुदान मिळणे गरजेचे आहे. या कामासाठी केंद्र शासनाच्या भांडवल गुंतवणुकीसाठी राज्याला विशेष सहाय्य योजना अथवा अन्य एखाद्या योजनेतून मंजुरी देऊन निधीची तरतूद करावी. महापालिकेची नवीन प्रशासकीय इमारत आता तातडीने बांधणे गरजेचे झाले आहे.